नमस्कार, शिवाजी मंदिर ना?
होय.
मी प्रमोद काटे बोलतोय.
बोला.
तुमचे विश्वस्त तो कोण, तो ज्ञानेश महाराव,
हा.
तो तुमचा विश्वस्त कसा असू शकतो साहेब? मला काय म्हणायचं आहे, शिवाजी मंदिर हा जर शिवाजी नाव असेल आणि तो ज्ञानेश महाराव कोण आहे तो फालतू माणूस आमच्या स्वामी समर्थांना, प्रभू रामांना जर उलट बोलत असेल, घाणेरडं बोलत असेल, तर तुम्ही ठेवलात कसं त्याला विश्वस्त ते सांगा मला.
काय? हां. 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 ते तर आम्ही काही सांगू शकत नाही. ते विश्वास.
अहो साहेब, तुम्ही शिवाजी मंदिर नाव काढून टाका मग त्याचं. तुम्हाला काय वाटोळं लावायचे ते लावा. शिवाजी मंदिर हे नाव. हॅलो साहेब, फोन उचला, फोन बोला. तुम्ही विश्वस्त कुणाला ठेवता ते सांगा ना. फोनही तुम्हाला घेता येत नाही. लाज वाटते का तुम्हाला बोलायला ह्या गोष्टीची? हॅलो, अरे तुम्ही कसं काय नाव ठेवता ते सांगा ना मला. तो तुम्ही विश्वस्त काढून टाका त्याला. हॅलो, अरे लाज वाटते का तुम्हाला लोकांना फोनवरती बोलायची?